सध्या सर्वत्र गाजत असलेली नृत्यांगना गौतमी पाटील पहिल्यांदाच मोठ्या पडद्यावर घुंगरू या तमाशाप्रधान मराठी चित्रपटातून झळकणार आहे. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप तसेच यूट्यूब आदी सोशल मीडियाच्या अनेक साईट्सवर प्रचंड हिट भेटत असलेल्या सध्याच्या आघाडीच्या नृत्यांगना गौतमी पाटील आता वेगळ्या शैलीमध्ये आपल्याला मोठ्या पडद्यावर दिसणार आहेत. महाराष्ट्रात गाजत असलेल्या चिंतामणी सिने क्रिएशन निर्मित अभिनेता व निर्माता बाबा गायकवाड यांचा तमाशा कलावंतांच्या जीवनावर आधारित घुंगरू चित्रपट सोलापूर जिल्ह्यातील मोडनिंब, माढा तसेच कर्नाटक, हम्पी, गोवा, इंदापूर, बारामती व विदेशातील थायलंड येथे चित्रीकरण झाले असून आता घुंगरू चित्रपटाची टीम उटी, म्हैसूर येथे चित्रीकरणासाठी जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील तरुणाईला आपल्या हटके नृत्यशैलीमुळे भुरळ घालणाऱ्या व सातत्याने वादात अडकणाऱ्या आणि अल्पावधीतच प्रकाश झोतात आलेल्या गौतमी पाटील यांची घुंगरू या चित्रपटात प्रमुख भूमिका आहे. बाळूमामाच्या नावाने चांगभले या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेते बाबा गायकवाड यांच्याबरोबर ती पहिल्यांदाच रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन ज्येष्ठ अभिनेते तसेच संदीप डांगे यांनी केले असून छायाचित्रण रवी लोकरे यांनी केले आहे. घुंगरू या चित्रपटात प्रशांत तोतला, अजित केंद्रे, साक्षी गायकवाड, रोशनी कदम, शीतल गीते ढाकणे, श्रीमंत ढाकणे, रणजित जाधव, अशोक खरात, सुदाम केंद्रे, उषा चव्हाण, ज्येष्ठ अभिनेत्री उषा चव्हाण, पायल राजगुरू, रणजित जाधव, वैभव गोरे, महेश सावंत, दत्ता तोरणे, अर्जुन कांबळे, सुमित मेरगळ व किरण वाजगे यांनी भूमिका साकारली आहे. गणेश खंडागळे या चित्रपटात प्रोडक्शन मॅनेजर म्हणून काम पाहत आहेत. हा चित्रपट एप्रिल महिन्यात आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.